आज जय बजरंग मित्र मंडळाच्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे आमचे सहकारी व बूथ प्रमुख हरींद्र यादव यांनी सर्व मंडळाच्या वतीने मुकुंद काकड साहेबांना व आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी आज भोजनासाठी बोलवले. त्या मंडळाची इच्छा होती, गेल्या टायमाला ज्यावेळी आम्ही मुकुंद काकड आम्ही त्या मंडळाला भेट दिली त्यावेळी इथल्या काही अनेक प्रश्न आहेत. ह्या मुलांची इच्छा आहे की ह्या आपण ज्या त्या ठिकाणी आज मंडळाच्या शेडच्या इथं उभा आहोत, पाठीमागं ती जागा आहे, तिथे व्यायामशाळा बांधायची आणि तो शब्द मुक्त मुलांनी टाकला आणि काकड साहेब बोलले मी माझ्या स्वखर्चाने त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची आपण व्यायामशाळा बनवू, जेणेकरून समाजामध्ये आज ही जरी झोपडपट्टी जरी असं रमाबाई आंबेडकर नगर कॅन्डीज कॅम्प त्याच्यामध्येच येतं, परंतु आज माता रमाबाई आंबेडकर नगरातली पोरं काही व्यसनाधीन झालेली आहेत, पण त्यांची इच्छा आहे की इथला जो युवक आहे हा बळकट राहिला पाहिजे आणि ताकदवान राहिला पाहिजे. म्हणून काकड साहेबांनी मला सांगितलं की आपण लवकरात लवकर इथं व्यायामशाळेचं नियोजन करून चांगली व्यायामशाळा बांधून देऊ.
या ठिकाणी आपण रमाबाई आंबेडकर नगरामध्ये पाहू शकता की मुकुंद काकड यांच्या वतीने तरुण पिढीला एक व्यायामशाळा बनवून देण्यात येणार आहे. सर, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल?
आज जय बजरंग मित्र मंडळ यांनी आपल्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना व येथील रहिवाशांना, मंडळातील मुलांना स्नेहभोजन ठेवलेलं आहे. त्याबद्दल सर्व मंडळाचे हरेंद्र यादव त्यांच्या सहकार्याचे मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. तसेच त्यांच्या ज्या अडचणी इथे जर येत्या काळामध्ये जर देवाच्या कृपेने, पक्षाच्या कृपेने जर आपल्याला यापुढे जर इथे चान्स भेटला तर त्यांच्या सर्व समस्या आपण प्रामाणिकपणे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण असं कुठलंही शो शायनिंग करत नाही आहे. मी गेल्या एक वर्षभरापासून रमाबाईमध्ये फक्त काम करून माझं मी स्वतःला प्रेझेंट केलेलं आहे. मी असं कुठल्याही गोष्टीचं शो शायनिंग न करता लोकांच्या काय गरजा आहे, लोकांचा काय अडचण येते, लोकांच्या समस्या काय, इथं मेजर लोकांच्या समस्या आहे टॉयलेट, लोकांच्या समस्या इथले ड्रेनेज सिस्टम, कारण इथे वस्ती खूप मोठी झालेली पण ड्रेनेज सिस्टम नाही इथे आणि यायला जायला रस्ते बरोबर नाही आहेत. पावसाळ्यामध्ये इथे प्रचंड दुर्गंधी तयार होते, वास येतो. येणाऱ्या काळामध्ये जर आपण ह्या जर विभागाचं प्रतिनिधित्व केलं तर नक्कीच मी सांगेल की एकदम चांगलं काम करून देईल आणि लोकही लक्षात ठेवतील, कारण वर्षानुवर्ष लक्षात ठेवतील की कोणतरी आलं आणि कोणीतरी चांगलं काम करून गेलं आणि ते मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. माझ्या स्वखर्चाच्या माध्यमातून मी गेले वर्षभर सर्वीकडे पूर्ण वॉर्डमध्ये काम करतो आहे आणि लोकांचाही चांगला उत्कृष्ट प्रतिसाद आहे कामासाठी, कारण मी पॅन्थर नगर बोला, गोदरेज बोला, सर्वीकडे काम करतो आहे. मच्छर फवारणी असो, ड्रेनेज सफाई असो, मला आजही वर्षभरापासून 6 महिने आज नगरसेवक म्हणून लोक फोन करतात, लोकांना माहीतच नाही की तो कोण आहे. फोन करतात, मी दुसऱ्या दिवशी त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो, कारण माझी 3 ते 4 लोकांची टीम इथे काम करते. ते लोकांची कोणाची तक्रार आली, टीम दुसऱ्या दिवशी पहिले त्या दिवशी अटेंड करते आणि त्यांचा जो काही विषय असेल तो सॉल्व्ह करते. तर असंच मी सतत काम करत राहणार आहे आणि जर पक्षाने आणि देवाने उद्या कृपा केली तर नक्कीच जर या विभागाचं प्रतिनिधित्व करायचा प्रयत्न जर चान्स मिळाला तर मी ते उत्कृष्ट प्रतिनिधित्व करेल आणि समाजापुढे एक आदर्श व्यक्ती आणि आदर्श सेवक का असतो हे दाखवून देईल.
गणेशोत्सव म्हणा की कुठलाही सण म्हणा, या ठिकाणी उपस्थित होतात. आपण काय शुभेच्छा द्याल?
आज या ठिकाणी मी अनेक कार्यक्रमाला इथं आलो. या ठिकाणी नवरात्रोत्सव होता, गणेशोत्सव होता आणि हे जे मंडळ आहे हे ते जास्त तुम्ही युवा जी पिढी दिसते हे नेहमी सामाजिक कार्यात ही पूर्ण मंडळ सामील असतं आणि गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पक्षासोबत हे मंडळ काम करते. इथे अनेक आज जे मंडळाचे जे सक्रिय कार्यकर्ते आहेत त्यांच्या माध्यमातून आज जनते जे काकड साहेबांनी जे सांगितले की माता रमाबाई आंबेडकर नगरातील पूर्ण हा वार्डमध्ये जो लोकांचा जो खरंच गरजेचा प्रश्न आहे. आज आम्ही गेले 1 ते 1.5 वर्षापासून काकड साहेब स्वतः, मी त्यांच्यासोबत स्वतः आहे, त्यांची जी टीम आहे, खरंच आज अनेक लोकांचे मलासुद्धा कॉल येतात की आमचा हा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आहे. म्हणजे लोकांमध्ये खरंच लोकांना गरज आहे, स्वच्छतेची गरज आहे. आज जर आपण रमाबाई आंबेडकर नगरामध्ये एखादा बाहेरचा व्यक्ती आला तो अचानक त्याच्या मनामध्ये असं वाटतं की बाबा लोकं राहतात कशी. या ठिकाणी आपण ज्यावेळी कॅम्पात यायचो तिथे एक लहान बालकाचा मृत्यू झाला त्या पाण्यामध्ये पडून. त्या ठिकाणी अनेक वेळा लय एवढा कचरा, एवढं तिथं काहीतरी एखादं डम्पिंग कसं असतं तसं त्या दक्षता सोसायटीच्या बाजूला झालो. मग काकड साहेबांच्या त्या लक्षात त्या गोष्टी दिल्या, लोकांनी आणून दिल्या. त्या ठिकाणी कमसे कम एवढा मोठा तो पूर्ण जो राऊंड होता त्या राऊंडला संपूर्ण पत्र्याचं ते शेड करून, परंतु आजही त्या दिवशी पण आम्ही तिथं काही ठिकाणी गेलो तर अनेक लोक वस्तीतली पण लोकं तिथं कचरा टाकतात, आजूबाजूला लोकं राहतात. आपल्याकडे आज काम करणारा माणूस आहे, लोकांनी पण त्यांना रिस्पॉन्स दिला पाहिजे. आणि हे मंडळ हे भारतीय जनता पक्षासोबत पण काम करतं. आमच्या भारतीय जनता पक्षाचे इथे राणा सिंग आहेत, हरिंदर यादव आहेत. मी साहेबांना ज्यावेळी आम्ही इथून निघून त्या दिवशी इथून आलो तर साहेबांनी मला सांगितले की सचिन खरंच आपण तिथं व्यायामशाळा बांधू, जर मला जर काम करण्याची संधी मिळाली, जर खरंच आता त्यांनी सांगितलं देवाच्या कृपेने भारतीय जनता पक्षाच्या वतीने जर काकड साहेबांना जर काम करण्याची संधी मिळाली तर खरंच रमाबाईचं सोनं होईल. कारण की अनुभव आणि ते स्वतः इंजिनियर आहेत, कामाची काय देखरेख असते, काम कसं असतं, काम कसं केलं जातं त्या माणसांना सर्व माहिती आहे. कारण की आज गेले 20 ते 25 वर्षापासून ते स्वतः पूर्ण महाराष्ट्रात काम करतात. आणि कसं असा जर नगरसेवक आम्हाला लाभला त्या रमाबाई कॉलनीचं परिवर्तन व्हायला वेळ लागणार नाही.
आपण पाहू शकता की या ठिकाणी बजरंग मित्र मंडळ रमाबाई आंबेडकर नगरातील मोठ्या उत्साहामध्ये तरुण पिढी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मुकुंद काकड यांनी यांना शब्द दिला आहे की या ठिकाणी देखील एक व्यायामशाळा तयार होऊ शकते. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.